लक्ष्मण हाके हा कुत्रा लोकांच्या तुकड्यावर पडलेला आहे. हे धनगर एसटी आरक्षण आहे म्हणून आमचा लक्ष्मण हाकेला विरोध आहे. सकल धनगर समाज बांधव आम्ही कोण लक्ष्मण हाके तो तुकड्यावर पडलेला आहे. एका विशिष्ट समाजाची सुपारी घेऊन तो धनगराचा मुद्दा उचलत नाही आणि म्हणून त्याला धनगर समाजाचा विरोध होत आहे. आणि त्या भाडगावला आम्ही अंबाजोगाईत येऊ देणार नाही.
ओबीसी बचाव नाही, एसटी आरक्षण, एसटी आरक्षण, ओबीसी बचाव नाही.
आमचा मुद्दा धनगर एसटी आरक्षणाचा आहे आणि हा कुत्रा लोकांच्या तुकड्यावर पडलेला आहे आणि एका विशिष्ट जातीची सुपारी घेऊन धनगराच्या विरोधात उभा राहतो हा. म्हणून आमचा त्याला विरोध आहे. आणि त्या भाडखाऊन इथं अंबाजोगाईमध्ये येऊन दाखवा आणि ओबीसीचा तू त्याला पाठीमध्ये
कोणत्या समाजाची सुपारी घेतेस तुम्हाला?
कोण घेतली असेल विशिष्ट ओबीसीचा कोणी फायदा घेतला ना? धनगर समाजाचा पोरग कोणतं ओबीसीच्या कोट्यातून लागलेला आहे, सगळे ओपन मधून लागलेले आहे, म्हणून आमचा वापर करून घेतलेला आहे, ढाल म्हणून आमचा उपयोग केला आहे. म्हणून त्या भडकावचा लक्ष्मण हाक्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एकच विषय, एकच विषय.
दुसऱ्या बाजूने छगन भुजबळ यांनी देखील महाएल्गार मोर्चाचे आयोजन केलेलं आहे, मग तुम्ही त्याचं देखील निषेध
आम्ही जाणार नाही. त्या काही धनगर समाज बांधवांना 28 तारखेच्या मोर्चाला जायचं नाही. आपला धनाना धनगर आरक्षण आहे आणि उद्या 24 तारखेला जालना इथं भव्य मोर्चा आहे. त्या मोर्चाला चला, कसा बी चला, पण त्या मोर्चाला चला. पण या लक्ष्मण हाक्याच्या आवाजाला कुणीही जायचं जायचं नाही, जायचं नाही. धनगर समाज ऐकायचे आरक्षण
अंबाजोगाई शहरात हे सकल धनगर समाजाच्या वतीनं आज भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकातून भव्य असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिला पुरुषासह असंख्य सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होता. हा मोर्चा तसाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपजिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. या ठिकाणी असंख्य बांधवांनी या ठिकाणी मोठ्या संख्येत या मोर्चात सहभाग दिला होता. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व सकल मराठा यांच्या वतीनेही या मोर्चाला जाहीर पाठिंबा व्यक्त केला असून धनगर समाजाच्या मोर्चाला मराठा समाजाने पाण्याच्या बाटल्या व खाऊचे वाटपही या ठिकाणी करण्यात आले. तसेच या प्रसंगी जो धनगर समाजाची की सुपारी घेऊन धनगर समाजाचे प्रश्न न मांडता तो फक्त इतर समाजाचे प्रश्न मांडतो आणि इतरावर शिवीगाळ करतो असे लक्ष्मण हाके यांच्यावरही प्रचंड टीका टिप्पणी करण्यात आली आणि धनगर समाज न्याय मागतोय, हक्क मागतोय आणि तो तात्काळ सरकारने दिलाच पाहिजे यावरच सरकारच्या विरोधात ही प्रचंड घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. धनगर समाज अंबाजोगाईचा हा लक्ष्मण हाके यांच्या पाठीशी नसून तो धनगर समाजाचे प्रश्न न मांडता इतर समाजावर अंगावर एकमेकाचे भांडण लावण्याचे काम करतात अशा प्रकारचा आरोपही त्यांच्यावर करण्यात आला. Ambajogai Darshan बातम्यासाठी अश्विनी लोमटे यादवसह सतीश मोरे, अंबाजोगाई.
दीदी, एवढा धनगर आरक्षणासाठी मोठा मोर्चा आलेला आहे, आपलं यावरती काय मत आहे?
धनगर आरक्षणाचा हा जो मोर्चा निघालेला आहे तो मुळात आरक्षण द्या ह्या मागणीसाठी निघालेला नाही, तर ST प्रवर्गातून धनगराचं जे काही आरक्षण आहे ते मागण्यासाठी हा आरक्षणाचा मोर्चा निघालेला आहे, जे की आमच्या हक्काचा आहे. मुळात र आणि ड चं खुसपाट काढून किती दिवस झालं सरकार धनगरांना गुलवतं ठेवणार आहे, हा प्रश्न धनगर समाज बांधवांच्या मनात आहे आणि म्हणून त्याच्यासाठी इतका जनविराट मोर्चा जो आहे धनगर समाजानं काढलेला आहे.
आम्ही एवढा मोठा मोर्चा काढलेला आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण हे दिलंच पाहिजे. आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, त्यामुळे आरक्षण आम्हाला दिलंच पाहिजे. दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीये.
40 वर्षाला धनगर समाजाचं ST आरक्षण ही भिजत भिजत पडलेला घोंगडा होता आणि आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धनगर ST आरक्षणाचा मोर्चा काढलेला आहे. त्यामध्ये महिला आल्या, प्रत्येक गावातून, घाटनांदूर असेल, कुत्ता असेल, चराई असेल, हे इथून आणि याच्यामुळे आपल्याला पाठिंबा धनगर आरक्षणाला मराठा बांधवांनी दिला आहे. म्हणून दादा जरांगे पाटलाचा पाठिंबा आहे. ओबीसीची सुपारी घेऊन लक्ष्मण हाके हा कुत्रा लोकांच्या तुकड्यावर पडलेला आहे. हे धनगर ST आरक्षण आहे, म्हणून आमचा लक्ष्मण हाकेला विरोध आहे. सकल धनगर समाज बांधव आम्ही कोण लक्ष्मण हाके तो तुकड्यावर पडलेला एका विशिष्ट समाजाची सुपारी घेऊन तो धनगराचा मुद्दा उचलत नाही आणि म्हणून त्याला धनगर समाजाचा विरोध होत आहे. आणि त्या भाडकावला आम्ही अंबाजोगाईत येऊ देणार नाही.
ओबीसी बचाव नाही, एसटी आरक्षण,
नेमकं काय
आमचा मुद्दा धनगर ST आरक्षणाचा आहे आणि हा कुत्रा लोकांच्या तुकड्यावर पडलेला आणि एका विशिष्ट जातीची सुपारी घेऊन धनगराच्या विरोधात उभा राहतो हा. म्हणून आमचा त्याला विरोध आहे. आणि त्या भाडखावनं इथं अंबाजोगाईमध्ये येऊन दाखवा आणि ओबीसीचा तू त्याला पाठीमध्ये
कोणत्या समाजात सुपारी घेतेस तुम्हाला वाटतं?
कोण घेतली असेल विशिष्ट ओबीसीचा कोणी फायदा घेतला ना? धनगर समाजाचा पोरग कोणतं ओबीसीच्या कोट्यातून लागलेला आहे, सगळे ओपन मधून लागलेले आहे, म्हणून आमचा वापर करून घेतलेला आहे, ढाल म्हणून आमचा उपयोग केला आहे. म्हणून त्या भडकावचा लक्ष्मण हाक्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एकच विषय, एकच विषय.
दुसऱ्या बाजूने छगन भुजबळ यांनी देखील महाएल्गार मोर्चाचे आयोजन केलेलं आहे, मग तुम्ही त्याचा देखील निषेध करता?
आम्ही जाणार नाही. त्या काही धनगर समाज बांधवांना 28 तारखेच्या मोर्चाला जायचं नाही. आपला धनाना धनगर आरक्षण आहे आणि उद्या 24 तारखेला चालला इथं भव्य मोर्चा आहे. त्या मोर्चाला चला, कसा बी चला, पण त्या मोर्चाला चला. पण या लक्ष्मण हाक्याच्या आवाजाला कुणीही जायचं जायचं नाही, आवाज जायचं नाही. धनगर समाज आहे आरक्षण करत नाही.